आपले महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या रूपाने पुन्हा एकदा shirurloksabha मतदारसंघाचं रुपडं पलटणारं ठरणार आहे, ते आदरणीय shivajiadhalrao Patil यांच्या गावभेट दौऱ्यानिमित्तानं उपस्थित व्यासपीठ व्यासपीठ उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर, उपस्थित असले माझ्या बंधू भगिनी, माता भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम दादा हवेलीचा विद्यार्थीचा अध्यक्ष नात्याने मी आपल्या हवेली तालुक्यात हार्दिक स्वागत करतो. आणि दादा, माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आपल्याला मानतात याचं एक कारण आहे की आपण पाहिलं तर आपण विद्यमान खासदार असताना जसं जनता दरबार व्हायचा, सर जनता दरबार गेल्या पाच वर्षात देखील आपण भरवला. म्हणजे बाकीचे जे खासदार निवडून गेले त्यांनी गेल्या पाच वर्षात जनता दरबार ही काय गोष्ट असते हे जनतेला पाहायला तर ऐकायला देखील मिळालं नाही जनता दरबार काय असतो. पण तुम्ही खऱ्या अर्थानं दाखवून दिलं की तुम्ही खासदार नसताना देखील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करता आणि खऱ्या अर्थाने ह्याच माझ्यासारखे कार्यकर्ते, त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी मानतो. आणि मी एक सर्वांना गोष्ट सांगू इच्छितो की जर केंद्रात आणि जर राज्यात एका विचाराचे जर सरकार असेल, खासदार असेल, तर खऱ्या अर्थाने विकास कामाला गती मिळते. आणि गेल्या पाच वर्षामध्ये आपलं जे shirurloksabha मतदारसंघातलं विकास कामाला जो आपण रिवर्स आलेला आहे ते जर भरून काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अधिकृत उमेदवार म्हणून आदरणीय दादांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यायचं या ठिकाणी आपण निर्धार केला पाहिजे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, मी उपस्थित सर्वांचेच पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. अधिकचा वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.